नमस्कार, मी संजीव साठे पाटील, AawazKunacha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. सध्या आपण दुधड, तालुका जिल्हा औरंगाबाद येथील श्री रामेश्वर घोडके यांच्या या पेरूच्या बागेमध्ये आपण आहोत. सध्या माझ्या पाठीमागे आपण बघू शकतो की पेरूची बाग कशा प्रकारे त्यांनी या ठिकाणी विकसित केलेली आहे, त्यांनी पेरूच्या बागेचे व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं, ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. दुधड आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी पारंपरिक पिकाऐवजी शाश्वत उत्पन्नाचा मार्ग म्हणून फळबागांकडे वळत आहेत. त्याच पद्धतीनं पेरू असेल, डाळिंब असेल, त्याचबरोबर मोसंबी आणि द्राक्ष या पिकाकडे शेतकरी मोठ्या प्रमाणात वळत आहेत आणि चांगलं उत्पन्नसुद्धा ते घेत आहेत. तर आमचा हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.
नमस्कार.
आम्हाला या ठिकाणी सांगा की ही पेरूची बाग आपण लागवड कधी केली, तिची व्हरायटी म्हणजे जात कोणती आहे आणि हे व्यवस्थापन आपण कशा पद्धतीने करता?
तर ही पेरूची लागवड मी जून 2020मध्ये लागवड केलेली आहे याची आणि त्यावेळेस त्याची 6 बाय 11वरती खड्डा वगैरे खोदून 1 बाय 1.5चा खड्डा खोदला, त्यात शेणखत वगैरे समजा हे टाकून त्याला त्यानंतर याची पिंपरी राजाहून याची रोपं वगैरे मागितलेली, जी विलास नावाची व्हरायटी आहे ती आणि तिची आपण आता लागवड केलेली. तर आता जेमतेम 2 वर्षाची बाग झालेली आहे. तर आता म्हणजे धरायला तिला आता म्हणजे जवळपास आपण ह्या वर्षी जूनच्या पिरियडला त्याला धरायला काही हरकत नाही. तसं तर आता 2 वर्षाची झाल्यामुळं तिला आतासुद्धा ह्या कळ्या वगैरे लागलेल्या आहेत, त्याला आताही सुद्धा पकडू शकतो आपण. आम्ही त्याला वर्षाला 2 वेळेस त्याची छाटणी करून झाड डेव्हलप वगैरे व्यवस्थित अशा पद्धतीने त्याला केलेलं आहे आणि आता 2 वर्षाची बाग व्यवस्थित एकदम झालेली आहे. तिला आता आपल्याला बाहेर पकडायला काही हरकत नाही.
बरोबर. आता हे दोन झाडातलं आणि दोन ओळीतलं अंतर किती सांगितलं होतं?
झाडांमधलं अंतर आहे 6 फुटाचं आणि गल्लीमधलं अंतर आहे 11 फुटाचं.
6 बाय 11, 6 बाय 11 या अंतरावर त्यांनी पेरूची लागवड केलेली आहे आणि साधारण हे तिसरं वर्ष आहे.
हो, म्हणजे 2 वर्ष त्याला झालेले आहेत.
2 वर्ष पूर्ण झाले, तिसरं वर्ष चालू आहे आणि त्यांच्या म्हणण्यानुसार की यावर्षी बहार त्यांना अपेक्षित जो बहार आहे त्या पद्धतीनं तो येईल.
2 वर्ष.
आपल्याकडे यापूर्वीसुद्धा पेरूची बाग होती.
हो.
तर तो अनुभव लक्षात घेता आजच्या घडीला पेरूची बाग ही शेतकऱ्याला परवडते का?
ते परवडासारखा विषय आहे तो, कारण कसं आहे की हे जवळपास 99% मेंटेनन्स याला बाकी इतर याच्यापेक्षा पिकापेक्षा कमी आहे. कारण याला जे रासायनिक खत वगैरे किंवा कीटकनाशकं ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या जवळपास त्याला खूप कमी प्रमाणात आहे. याला वर्षभरात 2 वेळेस किंवा एकही वेळेस आपण याला थोडीशी मिश्र खत समजा एखादी बॅग, थोडंसं शेणखत वगैरे एवढंही जरी दिलं आणि क्वचित समजा एखादी फवारणी ज्यावेळेस समजा फळ का थोडंसं म्हणजे मोठं झालं आहे समजा, तर त्यावेळेस एखादी फवारणी केली तर त्यावरती म्हणजे ॲडजस्ट होऊन जातं. म्हणजे त्याला जास्त काही खर्च असा करायची गरज नाही किंवा त्याला इतर डाळिंब वगैरे सारखे कीटकनाशक फवारणीची गरज नाही आहे किंवा खालूनही त्याला म्हणजे इतर जास्त काही वेगळं देण्याची गरज नसल्यामुळे ते जे कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न देणारी बाग आहे.
बरोबर. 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 म्हणजे पेरू बागेचं वैशिष्ट्य ही आहे की उत्पादन खर्च म्हणजे फवारणीचा खर्च असेल किंवा इतर खर्च हा अगदी कमी आहे, अगदी कमी प्रमाणात आहे. त्यामुळे ही बाग उत्पादन काढायला शेतकऱ्याला परवडते. तर या बागेचं मार्केट म्हणजे बाजारपेठेची व्यवस्था आपण कशा पद्धतीनं केलेली आहे?
आता याचा विषय असे झालेला आहे, आपल्याला आता इथं औरंगाबाद ही बाजारपेठ जवळच उपलब्ध झाली असलेल्यामुळं की आपल्याला बाहेर कुठे काही घेऊन जायची गरज राहिलेली नाही. इथूनच गावातून गाडी वगैरे करायची आणि औरंगाबादच्या मार्केटला याला घेऊन जावं लागतं. त्याच्यामुळं नेण्याचा आणण्याचा खर्चही कमी आहे आणि तेही व्यवस्थित आहे.
बरं, आणि तिथला भाव हा व्यवस्थित मिळतो का?
कारण ज्यावेळेस समजा उत्पन्न समजा जास्त बाजारपेठेत मार्केटमध्ये उत्पन्न जर जास्त आलं समजा, त्यावेळेस थोडा बहुत कमी जास्त होत राहतो भाव, पण समजा जेमतेम पुरतं ते आपल्याला त्या हिशोबाने.
म्हणजे बाग पेरूची बाग घ्यायला परवडते.
बरोबर बरोबर.
बरं, यामध्ये या पेरूच्या बागेमध्ये नवीन जे काही तरुण शेतकरी आहेत ते जे काही बाग पेरूची लागवड करू इच्छित आहेत त्यांना आपण काय सल्ला देऊ इच्छाल किंवा त्यांना म्हणजे मार्गदर्शन काय कराल?
कारण कसं आहे आता की दिवसेंदिवस जे आहे तर पारंपरिक शेतीमध्ये आपण करून जे आहे तो उत्पन्न मिळत नाही आहे. दुसरी गोष्ट निसर्गाची साथ मिळत नाही आहे. तर मग अशा वातावरणामध्ये आपण शेततळं म्हणा किंवा अशा साधनाच्या माध्यमातून जर समजा आपण सुधारित समजा फळबाग कुठलीही होत नाही, पेरू घ्या, आंबा घ्या, त्याच्यानंतर सीताफळ घ्या, असे जर आपण नवीन नवीन बागा केल्या किंवा नवीन नवीन काहीतरी प्रयोग केले तरच आपल्याला त्यातून दोन पैशाचा हे होणार आहे, फायदा होणार आहे. नाहीतर आपण पारंपरिक शेती करून सनी त्याचा आपल्याला पाहिजे तसा उपयोग होणार नाही. त्याच्यामुळं नवीन पिढीने जे जे काही नवीन काही चालू आहे, समजा नवीन कुठली बाग, कुठली काही व्हरायटी, ह्या ज्या गोष्टी मार्केटमध्ये समजा बघून सनी त्या हिशोबाने त्यांनी ते डेव्हलप करायला पाहिजे, माझा असा हिशोब.
बरोबर. म्हणजे रामेश्वर घोडके यांच्या म्हणण्यानुसार पारंपरिक पिकाऐवजी फळबागाकडे जर आपण वळलो तर निश्चितच चार पैसे त्या पारंपरिक पिकाऐवजी निश्चितच शेतकऱ्यालाही मिळतात, म्हणून फळबागेकडे वळलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. आपण आपल्या या पेरूच्या बागेची माहिती आणि व्यवस्थापन याबद्दल आम्हाला अत्यंत उपयुक्त अशी माहिती आपण दिली, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद.
पेरूची म्हणजे लावून आता याला 5 वर्ष होईल.
लखनौ या जातीची महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथून आणलेली ही कलम, आता ही किती अंतरावर लागवड केलेली आपण?
ही 10 ते 12.
10 बाय 12, 10 बाय 12 अंतरावर लागवड केलेली आहे आणि साधारणपणे 2017-18ला ही लागवड झालेली आहे.
हो. झालेली आहे.
हे
काय झालं? माझे नाव प्रदीप रेवणनाथ कुबेर, राहणार गेवराई कुबेर. सर, ही जी व्हरायटी आहे ही तैवान व्हाईटमध्ये आणि ही सुमारे 1 एकर क्षेत्र, 1 एकरमध्ये लागवड केलेली आहे आपण. आणि ह्या व्हरायटीची जी लागवड आहे ही लागवड 16 जानेवारी 2022ची आहे. तर ह्या व्हरायटीला आणखीन एक वर्ष पण कंप्लीट नाही झालं सर. आणि ही आपण मागितली ती कोलकाता इथनं, कोलकाता मधून मागितली होती सर आपण ही व्हरायटी. आणि या आपली ह्या माल जे काढण्याची आपली अपेक्षा आहे कमीत कमी 1.5 वर्ष, पण ह्या व्हरायटी अशी केला 3 महिन्यापासूनच माल लागून चालू होतं. तर आता याला भरपूर माल लागलेला आहे तसा, तर हा माल आपल्याला काढून टाकायचा आहे.
1.5 वर्षानंतर उत्पादन किती अपेक्षित आहे?
1.5 वर्षानंतर आपल्याला पर झाड 1 कॅरेट. तर आपल्याला याच्यामध्ये झाड आपण लावलेले आहे 1365 झाड आहे टोटल. लागवड 9 बाय 5वरती केलेली आणि अर्धी लागवड 9 बाय 6वरती केलेली.
आणि याचं मार्केट?
याचं मार्केट आता याचं मार्केट आहे MPमध्ये पण मार्केट आहे, हरियाणा आणि वाशी मार्केटला याला चांगली मागणी आहे. आणि हा खाण्यामध्ये एकदम म्हणजे गोड, एकदम म्हणजे एकदम टेस्टी आहे. आणि याच्यामध्ये बियाणं जास्तीत जास्त 20 ते 25च बियाणं आहे याच्यामध्ये.
महाराष्ट्रात पेरू या फळपिकाची मोठ्या प्रमाणात लागवड होत आहे. पेरू फळाच्या साल व गरामध्ये क जीवनसत्व मोठ्या प्रमाणात उपलब्ध असते. मलावरोध, रक्तविकार व रक्तपित्त इत्यादी विकारांमध्ये पेरू अतिशय गुणकारी आहे. पेरूची लागवड प्रामुख्याने उष्ण व समशीतोष्ण कटिबंधात केली जाते. पाण्याचा निचरा होणारी हलक्या ते मध्यम प्रतीच्या जमिनीत पेरूची लागवड ही करावी. चुनखडीयुक्त जमिनीत या फळपिकांची लागवड टाळावी. पेरूची लागवड पारंपरिक पद्धत आणि घन लागवडीची पद्धत याप्रमाणे केली जाते. पारंपरिक पद्धतीमध्ये 6 बाय 6 मीटर अंतरावर 60 बाय 60 बाय 60 सेंटीमीटर आकाराचे खड्डे घ्यावेत. हे खड्डे भरताना 15 ते 20 किलो कुजलेले शेणखत, 500 ग्रॅम सिंगल सुपर फॉस्फेट, 5 gram Folidol powder आणि मातीने हे खड्डे भरून रोपांची लागवड करावी.
पेरूच्या घन लागवडीमध्ये 6 बाय 3.5 फूट, 6 बाय 4 फूट, 8 बाय 6 फूट, 10 बाय 8 फूट या अंतरावर लागवड करावी. कमी अंतरावर लागवड केल्यास झाडांची संख्या अधिक राहते, पण त्यातील छाटण्यांचे प्रमाण वाढते. पेरू या फळपिकावर प्रामुख्याने पिठ्या ढेकून, मावा, साल पोखरणारी अळी, पांढरी माशी इत्यादी किडींचा प्रामुख्याने प्रादुर्भाव होतो. पेरू फळपिकावरील एकात्मिक पीक संरक्षण या पद्धतीने केले पाहिजे. बागेमध्ये स्वच्छ सूर्यप्रकाश राहील व हवा खेळती राहील याची काळजी घ्यावी. बाग ही तणविरहित ठेवावी. रस शोषण करणाऱ्या किडींच्या नियंत्रणासाठी जैविक व्हर्टिसिलियम 50 ग्रॅम अधिक 100 मिली दुधात घेऊन ते 10 लिटर पाण्यात मिसळून फवारावे. फळमाशीच्या नियंत्रणासाठी रक्षक सापळ्यांचा वापर करावा. मररोग नियंत्रणासाठी ट्रायकोडर्मा पावडर 100 ग्रॅम प्रति झाड शेणखतात मिसळून मातीत टाकावी अथवा 1% बोर्डो मिश्रणाची मातीत जिरवणी करावी. फळावरील डागांसाठी बाविस्टीन 0.1% अधिक मॅनकेझेब 0.2% ची फवारणी करावी.